Techinfoमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की प्रधानमंत्री आवास योजना, त्याच्या काही अटी आणि शर्ती आहेत, त्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. पहिली अट म्हणजे अर्जदाराने अर्जदाराच्या कुटुंबाचे नावे भारतात कुठेही पक्के घर नसावे. अर्जदाराने अर्जदाराचे कुटुंब म्हणजे पती, पत्नी आणि त्याची अविवाहित मुले. त्याच्यासाठी काही उत्पन्न मर्यादा दिलेली, त्याच्यासाठी उत्पन्न मर्यादा आहे ही तीन लाखापेक्षा कमी असावे, म्हणजे त्याचे वार्षिक उत्पन्न हे तीन लाखापेक्षा जास्त नसावे. अर्जदारास प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नोंदणी करणे गरजेचं आहे. कधी तुम्ही ती नोंदणी केलेली नसेल तर ती करून घेणे गरजेचं आहे. कधी तुम्ही ती नोंदणी केलेली असेल तर अर्ज करताना अर्जात त्या नोंदणीचा अर्ज क्रमांक टाकणे हा गरजेचं आहे. नंतरचा आपला पॉईंट, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यास केंद्र आणि राज्य शासनाने मिळून एकूण अडीच लाख रुपये प्रतिसदनिका अनुदान मिळेल. म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाख रुपयाचं अनुदान मिळणार आहे, कधी तुम्ही त्यात पात्र असाल तर. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या सदनिकासाठी अर्जदार कुटुंबामध्ये पती, पत्नी, अविवाहित मुले यांचा समावेश असेल. आता आपण मागच्या ह्याच्यात हे बघितलं. विवाहित अथवा अविवाहित सज्ञान कमवती व्यक्ती हे स्वतंत्र कुटुंब म्हणून धर ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे ते काही विवाहित मुलं आहे, काही ते अविवाहित कमवती सज्ञान व्यक्ती आहे, ती एक कुटुंबाचा भाग धरण्यात येणार नाही. कुटुंबात फक्त पती, पत्नी आणि अविवाहित मुले ध ग्राह्य धरण्यात येतील. नंतरचा आपला पॉईंट आहे, पात्र लाभार्थ्यांना महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार आवश्यक स्टॅम्प ड्युटी, नोंदणी शुल्क, भुईभाडे आणि आकृषिक आकार अदा करावा लागेल. स्टॅम्प ड्युटीबद्दल तर सगळ्यांनाच माहीत आहे की कोणताही फ्लॅट घ्यायचा असेल तर आपल्याला स्टॅम्प ड्युटी आणि अदर काही चार्जेस असतात ते पे करावे लागतात. पण प्रधानमंत्री योजनेअंतर्गत एक सवलत महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे की स्टॅम्प ड्युटी सवलत ही जाहीर केली असून प पात्र लाभार्थ्यांना फक्त हजार रुपये स्टॅम्प ड्युटी भरावी लागेल. स्टॅम्प ड्युटी चार्जेस फक्त हजार रुपये ठेवलेले आहेत, कारण की आपण प्रायव्हेट बिल्डरांचे फ्लॅट बघतो त्यासाठी स्टॅम्प ड्युटी चार्जेस हे खूप हाय आहेत. योजनेच्या ठिकाणी अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही सुविधा म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तुम्हाला कधी फॉर्म भरायचा असेल तुम्ही योजनेच्या ठिकाणी जाऊन तो फॉर्म भरू शकतात. आणि तुम्हाला कधी अर्ज प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नोंदणी करायची असेल तीसुद्धा तुम्ही योजनेच्या ठिकाणी जाऊन करू शकतात.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मिळालेली सदनिकेची पुनर्विक्री किती वर्षाने करता येते ह्याबद्दल आपण जाणून घेऊया. त्या सदनिकाचा ताब्या ताबा मिळाल्यानंतर आपल्याला दहा वर्षानंतर त्या सदनिकेची म्हणजे त्या फ्लॅटची विक्री करता येते. दहा वर्षापर्यंत आपल्याला फ्लॅटची विक्री करता येत नाही. प्रधानमंत्री योजना अग्रिम अंशदान तत्वावर राबवण्यात येत असल्यास पात्र लाभार्थ्यांना सदनिकेची विक्री किंमत बांधकामाच्या प्रगतीपथानुसार मंडळाने निर्धारित केलेल्या हप्त्यानुसार भरावी लागणार आहे. म्हणजे जे काही शासनाने नियम नियम केलेले आहेत की हप्ता ह्या ह्या म्हणजे हप्ते तयार केलेले, कोणत्या हप्त्याला किती पैसे भरायचे आहेत, त्यानुसार आपल्याला नियमाचे पालन करून ते हप्ते भरावे लागणार आहेत. Thank you so much. तुम्हाला कधी व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.